<laughs> काका असं लावा, मग लग्नाला तयार व्हाल तुम्ही समोर. मस्त. काका आमच्या लग्नाला तयार आहेत, आता नवरी शोधायला लागेल. <laughs> हा कोयता हातातला आणि हा रताळा, एवढा मोठा रताळा झाला. म्हणजे हाय नमस्कार, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आता आम्ही आहोत शेतावर आणि शेतावर आम्हाला आत्ता रताळी काढायला आलोत. पाऊस पण पडतोय मध्ये मध्ये, मध्ये मध्ये थांबतोय, तर थोडीशी रताळी मिळतात, बघूया. आम्ही चाललो रताळी काढायला. हा कसल्या असतील शेंगा? चवळी कुठं कुठं लावलेली होती ना मी, कसं गवत झालं. जंगल बुक झालाय. आणि हा बघा हो, ह्याचा झाड कसं झालाय न्यू. तो मोठा झाला तिकडचा, पहिला समोर आहे तो ना. आणि त्याला पाणी कसं मिळतं ना.
कंटेनरवाला बनवला असेल मस्त.
हम्म.
कंटेनर आणखी कंटेनर.
ते तर आहे रे. सोनू सावकाशी. हा काय एकच आहे पण बघ तिचं काढताना बघ कसं होणार आहे.
हे काय?
काका ताण हे करते. ही रताळ्याची आम्ही लावलेली वर आत्ताच काढायला सुरुवात केलीत. थांबा जरा, पहिला ताने तर तोडा. ओलीच आहे ना भाऊ?
ओलीच आहे.
मग
तुरी बघ मस्त झाल्यात सोनू. पेरू पण असतील सोनू तिथे.
कुठे? त्या दिवशी पेरू आणला ना काय दिला?
आहे, आईन दिलेला ना.
मी काय बोलतोय,
मोठा होता.
बोला.
पहिले एवढीच खणून बघूया.
खणून बघूया ना भाऊ, सगळीच काढूया आपण, कारण ती असतील, झाली असतील रताळी. उगीच नको काय ते काय म्हणतात त्याला लागतं तो हलद्या लागेल ना, म्हणून ते आताच काढून घे भाऊ. मला तरी वाटते हो काढावी.
बघा तुम्हाला
आहे बघा, हे बघा, हे बघा, इकडे बघा, खाली खाली बघा, दिसते?
बाहेर कसली आहे?
इथला आहे तो.
दिसला? किती मोठा आहे बघा. त्याला आपण नीट भरबीर नाही ना घेतलंय हो, म्हणून ते तसे.
येत तिथे त्याला करा म्हणते.
नाजूक काढायला लागतात, कारण जिथं ताना झालाय ना सुनू, तुला सांगू शकत नाही.
काका, झालेत ना?
झालेत ना? काढा.
म्हणजे ते बघा, मस्त येते हो खेचायला. हे बघा.
नरम आहे ना?
इकडे बघा.
हा, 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 लागला हलद्या.
खराब झाला बघा. हा एवढा मोठा बघ रताळा खराब झाला असेल. म्हणजे ते सुकल्यानंतर उलट आपल्याला जास्त जड पडेल.
आता उलटी मस्त. हलका खाणार आहे ना.
खाण्याला पण मस्त येईल हो. हो, पाडलेली बरं.
म्हणजे?
आता 5 तारखेपर्यंत आहे पाऊस.
5 तारीख 5 तारीख 10 तारखेला.
हो, तेच आपल्याला कापणी करून घेऊन गेलं पाहिजे.
स्पायडरमॅन.
स्पायडर आहेत. मामानी आपली कामं करून ठेवली आहेत हो. म्हणलं, खाऊन बिऊन मोकळे झालेत.
कसा काढायचा हा मोठा प्रश्न पडायचा.
बघ.
भेटले पाहिजे.
चार आहेत. ही रताळीच वेगळी होती. हे करायला वेगळा माणूस तिथे. हे बघा हो, तो लावलात ना तुम्ही. तोडायला एक माणूस लागायचा, मी फक्त हे करायला, रताळी साफ करायला.
झालेत.
मग का?
हो.
हे बघ हे.
ही अशी तरी मिळायला पाहिजे हो, मोठी मोठी.
तो छोटा काय?
घे.
तो.
हो.
भेटतात का नाही भेटतात बघ.
आता काढलं बुंदाचं पान, हे बघा हो. दोन तिकडे, दोन तीन तिकडे टाकले. हाय बघा हो, तिथे हेच आहे ना.
हाय हाय हाय.
तो बघा तिथे आहे. <laughs> आठवते का हो? असेच काढताना गंमत व्हायची ती.
हा, हा.
हा? काढू कसा प्रश्न पडायचा तो आठवते काय?
काढ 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 काढ.
अशी वाटतात रताळी. अर्धा किलोची दोन. याच्यामध्ये 1 किलो होईल ना हो? याच्यामध्ये एक टाकला की.
पेरू.
आवाज कसा झाला ना? बघा, कान करून ठेवा.
हा.
बाबा.
शाबास शाबास. हा बघ.
असं करा काका. अजय काका काय करते पत्ता नाही लागत. आणि तो गळ्यातला हा कोयता हातातला आणि हा रताळा, एवढा मोठा रताळा झाला. हे बघ, किती मोठा.
शाबास शाबास. अशी नाही हो, मग मजा येईल.
ती हळद किती.
हळद आहे का ती?
हा. सही सही.
गोवन बघ.
काका, पण योग्य टायमाला काढली हो रताळी.
हा हा.
समजलं? नाही तर काढली नसती ना.
काय नसतं झाला.
काही म्हणजे काय सांगू, हळद्या पण लागला असता त्याला आणि उंदरांनी पण वाट लावली असती मामांनी. कारण ती तशी एका रताळ्याला किती मोठा रताळा होता तो, त्याला बघितलं हळद्या लागलाय.
हो.
अद्याप दोन ठिकाणी. ती भाऊ तो भोपळा भेटला, तसे 10 भोपळे भेटले असते तर.
हा, भारी काम झालं असतं.
हा काय तो भोपळा होता. बापरे, हालत पण मस्त झाले भाऊ, मजबूत आपली.
हो हो.
सात आठ पानं काढा, हे करायला मोठी मोठी काढा. हा, आमचे काका फुलं काढतात. बघा झेंडू. आ काय मोठा मोठा काढा भाऊ. हा, मस्त गार वारा सुटला इथे. गरमी पण तेवढीच वाढले.
दत्ताचा.
<laughs> काका असं लावा, मग लग्नाला तयार व्हाल तुम्ही समोर. मस्त. काका आमच्या लग्नाला तयार आहेत, आता नवरी शोधायला लागेल. <laughs> दिवाळी आता ह्याचं लग्न झालं.
काकीचे लॉग बघितलं तर वाचलं.
हे बघा कोयलीचं
झालंच नाही ते तयार. हा.
नारळ आले. तुला बोलेल ना सोनू, मोठे झाले असतील नारळ दोन. कारण बघितलेलं भाऊ त्या केळीचं ते केलफूल काढून टाकायला लागेल, नाही तर मग ते होणार नाही केळी. हो सोनू चल.
गावात मोडला तिकडला गेला.
हो, असं गवत आहे. आज बऱ्याच दिवसांनी मी शेतावर आले.
आवड कुठला?
हा सब्जा, ह्याला सब्जा बोलतात. सब्जाची झाडं, शेंगा मिळाल्या चवळीच्या लागल्यात.
त्याला बघा कसलं फुटतो मोठं.
हो, कलम मस्त आले.
आंबा खायला येऊ नका.
सगळं हा गवत काढून घ्यायला लागेल.
मला नाही देणार.
मग किती गवत झालंय.
भात पण मस्त झालाय. नाही तर बघायला कापायला झालाय भात. मळणी काढायला पाहिजे त्याची कापून. हे बघा, सगळा सुकलाय, फक्त उभा आहे म्हणून नशीब. पावसाने नाही तर मग वाट लागली असते. चला, आता घरी चाललो आम्ही. इकडे पाणी आहे. काका गेले आमचे, पिशवी घेऊन काका गेले पुढे. हा बघा कसा भात पडलाय शेतातला आमच्या. हा पावसाने किती नुकसान करून ठेवलं बघा. साऱ्या वर्षाला आम्हाला भात लागतो, त्याची अशी घाण करून ठेवली पूर्ण. आता ह्याच्यातून काही ना रुजलं आहे, काही असं पडलं बघा, किती पडलं. हां, बघा तुम्हीच. साऱ्या वर्षाची आमची मेहनत. वर्षातून एकदा हा भाताचा पीक मिळतो तेवढंच.